तुझा छंद लागला. न न न न न न तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा.
आज आपण अ, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याचबरोबर किशोरवयीन मुलींसाठी समुपदेशन ठेवलेलं आहे. मग त्याच्यासाठी आपल्या आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत वज्र शेट्टी मॅडम, ज्या की अ, माळकवट्याच्या आहेत. त्याचबरोबर अ, कंदलगावच्या तुपे मॅडम, त्याचबरोबर शेख मॅडम आणि मैंदर्गी मॅडम. आपण यांचे अ, स्वागत करूया. त्याचबरोबर आपल्या अ, शाळेच्या माजी विद्यार्थिनी सिंधू कोळी, त्या देखील अ, सोलापूर इथे एका हॉस्पिटलमध्ये अ, काम पाहतात. त्या देखील आपल्याला समुपदेशन देण्यासाठी इथे आ- आलेले आहेत. आपण त्यांचं देखील. व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौज मस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा, रोजच्या रंगीत फळा म्हणजे शाळा, एक ठोका दोन ठोके तर टणटण वाजणारी शाळा, मैत्री आणि भांडणाची जोड म्हणजे शाळा, सकाळची प्रार्थना आणि दुपारचा भात म्हणजे शाळा, पाठीवर दप्तर आणि अंगात गणवेश म्हणजे शाळा, प्रत्येक विषयाचा एक नवा जसा अंदाज म्हणजे शाळा, शिक्षकांच्या हातातली छडी म्हणजे शाळा, उत्तुंग जगाकडे बघणारे केविलवाण्याचा अविभाज्य घटक असणारे पालक, विद्यार्थी आणि तुम्ही सर्व महिला. पालक, विद्यार्थी आणि शिक्षक हे तीन भाग शाळेमध्ये महत्वाचे असतात. आम्ही जसं मुलांना शिकवतोय त्याचबरोबर तुम्ही देखील त्या- त्यांचं संगोपन तितकंच महत्वाचा विषय ठेवून केलं पाहिजे. मग तो विद्यार्थी प्रगतीपथावर जाणार आहे. आम्ही जेवढं शिकवतो ना त्यांना वर्गामध्ये, त्याचबरोबर घरी देखील तुम्ही त्यांचा अभ्यास जास्त भर पडावं लागतं. कारण वडील फक्त फीस भरून रिकामे होतात. वडील फक्त काय करतात? फीस भरतात, पैसे भरतात आणि रिकामे होतात. परंतु खरी जबाबदारी ही आईचीच असते. मुलांना घडवायची खरी जबाबदारी आईच असते. त्याचमुळे आपण आज इथे हळदी कुंकवासोबत किशोरवयीन मुलींचे समुपदेशन देखील ठेवलेले आहे.
आता या कार्यक्रमामध्ये किशोरवयीन मुलींचं समुपदेशन करण्यासाठी मी प्रथम माळकवठेच्या वज्रशेट्टी मॅडम यांना विनंती करा करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
त्याचबरोबर किशोरवयीन मुलीचं समुपदेशन त्याच्याबद्दल मला माहिती सांगायचं म्हटलं तर खूप सांगायचं आहे विषय. म्हणजे आता दोन तीन शब्दात मी चाइल्डहुडची किशोरवयीन ह्याच्यामध्ये ते काय घाबरायचं नाही, काय करायचं नाही. दहा वर्ष झाले की तुम्हाला घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. हार्मोनल नाही
रंग लागला कसा कुठे मला तुझा छंद लागला, कसा कसा बाई मला तुझा रंग लागला.
चेंज करायला पाहिजे. जर तुम्ही चेंज नाही केलं तर परत बॅक्टेरिया, मायक्रो ऑर्गॅनिझम ग्रोथ होतात. त्याच्यानंतर परत इन्फेक्शन होते, गर्भाशय पूर्ण आपल्याला काढून शकोपर्यंत तेवढं तुम्हाला त्रास होतो. शक्यतो आहे ना कपडे यूज करायचे नाही, सॅनिटरी नॅपकिन यूज करायचे. जर तुम्ही कपडे यूज केले तर मग त्याचं ते साबणाने, स्वच्छ साबणा, साबण यूज करून स्वच्छ कपडे धुवायचे आणि ते पण आहे ना त्या आतमध्ये भिंतीच्या आतमध्ये टाकायचं नाही, उन्हात टाकायचं. कडक ಬಿಸ್ಲಾಗ ಹಾಕೋದಲ್ಲ ಕಪಡ. ಅಲ್ಲಿ ಆಗಸೋದಿಲ್ಲ. ಮತ್ತೊಬ್ರು ಯಾರೇನ್ ಮಾಡ್ತಾರ, ಇದು ಮಾಡ್ತಾರ ಅಂತ ಯಾರು ಎಲ್ಲೂ ಅದು ಇದು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಗುಣ ಇದ್ರ ಬಿಸಿಲಿಗೆ ಹಾಕೋದು, ಬಿಸಿಲಿಗೆ.
लागला तुझा छंद लागला, रंग लागला तुझा रंग लागला, कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला. कसा.